आज आपण जाणून घेऊया गणेश चतुर्थी कधी आहे आणि चतुर्थीचा मुहूर्त वेळ केव्हा आहे. पण त्यापूर्वी जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. गणेश चतुर्थी हा सण गणेशाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. शास्त्रानुसार गणेशाचा जन्म भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला झाला होता. गणेश चतुर्थीपासून सुरू होणारा हा उत्सव अनंत चतुर्दशीला संपतो. गणेश चतुर्थीच्या दिवशी लोक मोठ्या थाटामाटात बाप्पाला घरी आणतात आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्याचे विसर्जन करतात. तर 2024 मध्ये गणेश चतुर्थी कधी आहे आणि गणेश पूजनासाठी मुहूर्त केव्हा आहे हे आज जाणून घेऊया. गणेश चतुर्थी तारीख वर्ष 2024 मध्ये चतुर्थी तिथी 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजून 1 मिनिटांनी सुरू होईल आणि 7 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजून 37 मिनिटांनी समाप्त होईल. उद्यतिथीनुसार गणेश चतुर्थी 7 सप्टेंबर 2024 रोजी शनिवारी साजरी केली जाईल. गणेश चतुर्थी पूजेचा शुभ मुहूर्त. गणेश स्थापना करण्यासाठी आणि पूजेसाठी शुभ वेळ सकाळी 11 वाजून 3 मिनिट ते दुपारी 1 वाजून 34 मिनिट पर्यंत आहे. म्हणजेच पूजेचा एकूण कालावधी 2 तास 31 मिनिटे आहे. गणपती कधी विसर्जित करावा? आपल्या परंपरेनुसार गणेश चतुर्थी 1.5 दिवस, 3, 5, 7, 10 किंवा 11 दिवस साजरी करावी. आता आपण पाहू गणेशोत्सवादरम्यान कोणती काळजी घ्यावी. गणेश मूर्ती ही डावीकडे सोंड असलेली असावी. गणेशाची डावी बाजूची सोंड ही यश आणि सकारात्मकता दर्शवते. 2. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केल्यानंतर मूर्ती सोबत नेहमी कुणीतरी असावे. मूर्ती एकटी राहणार नाही याची काळजी घ्यावी. त्यामुळे मूर्ती स्थापना करताना अशा ठिकाणी करावी जेणेकरून मूर्ती एकटी असणार नाही. 3. गणेश प्रतिष्ठापनेनंतर घरात फक्त सात्विक अन्न तयार करावे, ज्यामुळे घरात पवित्रता राहील. मद्य व मांसाहारी जेवण करू नये. 4. गणेशोत्सवादरम्यान मूर्तीची प्रतिष्ठापना करणे म्हणजे घरी पाहुणे आल्यासारखे आहे. त्यामुळे घरात सतत सकारात्मक आणि आनंदी वातावरण ठेवावे. 5. विसर्जन करताना गणेश मूर्तीची विधिवत पूजा व आरती करून मगच विसर्जन करावे.